आमच्या गावात आझिम प्रेमजी फाउंडेशन आणि Yuva Mitra यांच्यातर्फे ग्रामीण उपजीविका विकास कार्यक्रम हा गेल्या 6 महिन्यापासून सुरू झालेला आहे. आमच्या गावामध्ये पारंपरिकरित्या सुरुवातीपासून टोमॅटो हे पीक घेतलं जाते आणि आमची शेती ही पारंपरिकरित्याच केली जाते. यामध्ये कोणत्याही प्रकारे ड्रीप किंवा मल्चिंग यांचा वापर कधी केलेला नव्हता. परंतु आपल्या संस्थेने आमच्या गावात आल्यावर आमचे जे शेतकऱ्यांना एकत्र करून आम्हाला त्याचं महत्त्व पटवून दिलं की ड्रीप मल्चिंग केल्यामुळे कसा फायदा होईल, कोणती खतं कधी द्यायची, कोणती औषधं कधी द्यायची, त्यामुळे आम्हाला भरपूर फायदा मिळाला. जो आम्ही अवाच्या सवा जो खर्च करीत होतो औषधांसाठी, खतांसाठी, तो आमचा खर्च वाचलेला आहे. त्यामुळे आमच्या उत्पन्नात ही बऱ्यापैकी वाढ ही होणार आहे.